छत्रपती संभाजी महाराजांचे जन्मस्थान म्हणजे किल्ला पुरंदर. ज्या प्रकारे शिवनेरी किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले पाऊल लाभले, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांचे पहिले पाऊल पुरंदर किल्ल्याला लाभले. तर स्वागत आहे तुमचं आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे पुरंदर किल्ला. तर या किल्ल्याकडे येत असताना स्वतःचा I D proof नक्की सोबत ठेवावा, कारण किल्ल्यावरील लष्करी सुरक्षिततेमुळे तुमचे I D proof हे चेकिंग होते आणि किल्ल्यावर व्हिडिओग्राफी करण्यासाठी सुद्धा सक्त मनाई आहे. त्यामुळे मी तुम्हाला किल्ल्यावरील दृश्य दाखवू शकत नाही, त्यासाठी क्षमा असावी. परंतु किल्ल्याचा इतिहास मात्र या ब्लॉगमध्ये आपण जाणून घेऊया आणि किल्ल्याच्या पायथ्याशी तुम्ही व्हिडिओ काढू शकता. तसं म्हटलं तर किल्ल्यावर दोन शिवमंदिर आहेत, एक छोटे शिवमंदिर आणि दुसरे मोठे शिवमंदिर. आणि किल्ल्याकडे जात असताना आपल्याला पुरंदरचे धुरंधर म्हणजेच वीर मुरारबाजी देशपांडे यांच्या प्रतिमांचे दर्शन होते. आता म्हटलं तर या किल्ल्याचा इतिहास, सन सोळाशे पासष्ट छत्रपती शिवाजी महाराज आणि मिर्झा राजे जयसिंग यांच्यामध्ये एक तह झाला होता, त्यालाच पुरंदरचा तह म्हणून ओळखला जाते. या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तेवीस किल्ले मुघलांच्या हाती दिले, परंतु काही काळानंतर महाराजांनी ते किल्ले पुन्हा जिंकून स्वराज्यात आणले. आता पुरंदर किल्ल्याचा उल्लेख झाला की पुरंदरचा धुरंधर म्हणून ओळखले जाणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे वीर सरदार वीर मुरारबाजी देशपांडे यांचा उल्लेखसुद्धा नक्कीच होतो. जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांशी झडलेल्या संघर्षात छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख वीर मुरारबाजी देशपांडे यांच्या युद्धकौशल्यावरून झाली. आणि सन सोळाशे पासष्ट मिर्झा राजे जयसिंग यांच्या स्वरूपात आणखी एक संकट स्वराज्यावर आले आणि त्यांच्यासोबत होता मुघल सरदार दिलेर खान, ज्याने पाच हजाराचे सैन्यबल घेऊन पुरंदर किल्ल्याला वेढा घातला. परंतु त्यावेळी किल्ल्यावरील सैन्यांचे नेतृत्व करणारे वीर मुरारबाजी देशपांडे किल्ल्यावर उपस्थित होते आणि फक्त सातशे मावळ्यांना घेऊन दिलेर खानाच्या पाच हजारच्या सैन्यांसमोर झुंज देत सतत दीड महिना त्यांनी पुरंदर मोठ्या शर्तीने लढवला आणि अखेर दिलेर खानाचा बाण लागून त्यांना पुरंदर किल्ल्यावर वीरगती प्राप्त झाली. आणि किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले छत्रपती संभाजी महाराजांचे उद्यान आपल्याला इथे बघायला मिळते. आणि इथे छत्रपती संभाजी महाराजांचे बालपण, त्यांनी लढलेल्या लढाई, त्यांची युद्धनीती याबद्दलची बरीचशी माहिती आपल्याला इथे बघायला मिळते. त्याचप्रमाणे स्वराज्यासाठी आपल्या प्राणाचा विचार न करता महाराजांनी दिलेल्या एका शब्दापोटी स्वतःचा जीव अर्पित करणारे प्रत्येक छत्रपती शिवाजी महाराजांचे वीर सरदार यांची माहितीसुद्धा आपल्याला इथे बघायला मिळते.
अशा प्रकारे होता या किल्ल्याचा इतिहास आणि किल्ल्यावर पाहण्यासारखे काय आहे. तर किल्ल्याकडे कॅमेरा वगैरे नेता येत नाही, परंतु आम्ही किल्ल्याकडे गेलो तर तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. किल्ल्याकडे जात असताना सगळ्यात आधी आपल्याला कच्चा रस्ता लागतो. कच्चा रस्ता झाला की आपल्याला किल्ल्याचा पायऱ्या लागतात. किल्ल्यांच्या पायऱ्या ओलांडले की आपल्याला पुरंदरची आई म्हणजेच एक देवीचे मंदिर लागते. ते देवीचे मंदिर बघितले की किल्ल्याचा आपल्याला मुख्य दरवाजा दिसून पडतो. दरवाजाच्याच अगोदर हनुमंताचे सुद्धा मंदिर आहे. आता हनुमंताचे मंदिर बघितले आणि किल्ल्याच्या दरवाजाच्या आत गेलो की आपल्याला किल्ल्याचे दोन बुरुज दिसतात. आता हे दोन बुरुज बघितले की किल्ल्यांवर सात ते आठ पाण्याच्या मोठमोठ्या टाक्या आहेत. त्याचप्रमाणे किल्ल्यावर एक केदार केदारेश्वरचे मंदिर आहे आणि ते केदारेश्वरच्या मंदिराजवळून आपल्याला किल्ल्याचे आणखी एक दरवाजा बघायला मिळतो. ते म्हणजे केदारेश्वर केदारेश्वर मंदिराच्या समोरून आपल्याला तो दिसून पडतो. ही एक गोष्ट म्हणजे किल्ला उतरताना आम्हाला माहिती पडली की किल्ला साडेतीन वाजता बंद होतो, त्यामुळे दहा ते साडेतीनच्या दरम्यान या. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी.